भाजप हिंदुत्वाचे बाप बनलेत का? त्यांना शिवसेनेने हिंदुत्व शिकवलं, संजय राऊतांची खरमरीत टीका. दादरच्या 80 वर्षे जुने हनुमानाचे मंदिर पाडण्यासाठी रेल्वेने नोटीस बजावली आहे. यावरून ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला आहे. एक है तो सेफ आहे म्हणतात, पण मंदिरही सेफ नाही अशी टीका त्यांनी केली आहे. तर हिंदू मत मिळवण्यासाठी हा केविलवाणा प्रयत्न उद्धव ठाकरे करत असल्याचं प्रत्युत्तर भाजपने दिलंय. आता यावरून शिवसेना ठाकरे खासदार संजय राऊत यांनी भाजपवर निशाणा साधलाय. संजय राऊत म्हणाले की भारतीय जनता पक्षाच्या डोक्यात सडके कांदे आहेत, सडके बटाटे आहेत, ते काही हिंदुत्वाचे बाप बनलेत का? हिंदुत्वाचा सातबारा त्यांच्या नावावर कोणी केला? भारतीय जनता पक्षाच्या लोकांना त्यांचं बोट धरून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या वाटेवर नेलं. त्या वाटेवर पण त्यांनी आता खड्डे करून ठेवले आहेत आणि हे आम्हाला काय हिंदुत्व शिकवत आहेत असा हल्लाबोल त्यांनी केला आहे.
दादरमध्ये हनुमान मंदिरावरती पाहायला गेलं तर भाजप आता म्हणतात की उद्धव ठाकरे यांना हिंदुमत मिळवण्यासाठी केविलवाणा सुरू आहे.
बघा, हे भारतीय जनता पक्षाच्या डोक्यामध्ये आहेत सडके कांदे, सडकी बटाटे. ते काय हिंदुत्वाचे बाप बनले काय? हा, ते हिंदुत्वाचे बाप बनले का? हिंदुत्वाचा सातबारा त्यांच्या नावावर कोणी केला? या भाजपवाल्यांना हिंदुत्व शिकवलं कोणी? भारतीय जनता पक्षाच्या लोकांना त्यांचं बोट धरून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या वाटेवर नेलं. काय त्या वाटेवर पण त्यांनी आता खड्डे करून ठेवले. हे आम्हाला काय हिंदुत्व शिकवतायत? आम्हाला हिंदू मुळात आमचं हिंदुत्व हे मतांसाठी नाहीये तुमच्याप्रमाणे. हिंदुत्व हे आमचं जीवन आहे, हिंदुत्व आमची संस्कृती आहे. तुमच्यासाठी तुमच्यासारखं आम्हाला हिंदुत्वासाठी कुदळ फावडे घेऊन फिरावे लागत नाहीत. हिंमत असेल तर सावरकरांना भारतरत्न द्या, वीर सावरकरांना भारतरत्न द्यायची हिंमत दाखवा आणि मग हिंदुत्वावर बोला. बोलताय? नाही बोलत ना? काय सांगतायत हे?
येणाऱ्या काळात मंदिर
आणि आज जे मंदिर आहे दादर रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक 12, जे 80 वर्षापूर्वी हमालाने बांधलं होतं, हमाल, तेव्हा कोणत्या अडचणी आल्या नाही. हमालांचं म्हणजे मजुरांचा देव आहे हनुमान तिकडे. आज संध्याकाळी 4:30 ते 5च्या दरम्यान तिथे महाआरती होईल. स्वतः आदित्य ठाकरे शिवसेना नेते आणि मी, स्थानिक आमदार महेश सावंत आणि हजारो शिवसैनिक हमाल बांधव त्या महाआरतीला सामील होते.
बांगलादेशमध्ये.
भारतीय जनता पक्षाची इच्छा असेल हिंदू म्हणून तर यावं, आम्ही त्यांच्या हातामध्ये गदा आणि घंटा देऊ, यावं ना घंटा वाजवायला. त्याला घंटा हिंदुत्व कळतंय?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.